Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक स्थानिक पातळीवरची निवडणूक नाही. या निवडणुकीच्या माध्यमातून देशाचं संरक्षण, देशाची सुरक्षा आणि देशाच्या आर्थिक धोरण या सर्व प्रकारचा विचार ज्या संसदेमध्ये केला जातो त्या संसदेची निवडणूक आहे. मित्र, या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. त्या सरकारनं आजपर्यंत तुमच्या जन्मापासून ते तुमच्या जगण्यापर्यंत आणि जगण्यापासून ते मरण्यापर्यंतच्या सगळ्या योजना या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांच्या पंतप्रधानांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. या देशातलं तर रस्त्यांचा जाळा असेल, या देशात राजवाडीत राहणारा जो शेवटचा माणूस आहे त्या माणसाला म्हणजे घरकुल असेल, शौचालय असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा एखादी बाई जर आपली गरोदर राहिली तर तिच्या पोटामधला बाळ हे उद्याचा भारताचं सु-, सुदृढ नागरिक असतो, तो नागरिक खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे जन्माला यावा म्हणून बाईच्या पोटामध्ये गर्भधारणा जर झाली तर सहा हजार रुपये त्या बाईला सकस आहारासाठी दिले जातात. त्या बाईच्या उदरातून या ठिकाणी मुलगी जर जन्माला आली तर त्या ठिकाणी आपल्याला सुकन्या समृद्धी योजना सारखी योजना आहे. या ठिकाणी वय, वय वार्धक्याकडे जर एखादे माणूस व्यक्ती जात असेल तर अटल पेन्शन नावाची स्कीम आहे. म्हणजे सुरुवातीला सांगितलं, जगण्यापासून ते मरण्यापर्यंतच्या योजना या मोदी सरकारनं आपल्याला दिलेल्या आहे. तेव्हा अशा प्रकारच्या योजना देत असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकाची होती, ती अर्थव्यवस्था आता पाचव्या क्रमांकावर नरेंद्रभाई मोदी यांनी आणलेली आहे. तेव्हा ह्या अर्थव्यवस्था, ही अर्थव्यवस्था टॉप तीन, ती टॉप थ्री मध्ये जर आणायचं असेल, टॉप थ्री मध्ये आणायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदीचं सरकार या देशावर आणावं लागेल. आणि या देशावर मोदींनी जे नारा, नारा दिलेला आहे, आपकी बार, आपकी बार, हा नारा जर पूर्ण करायचा असेल तर या जिल्ह्याचा खासदार लोकसभेमध्ये गेला पाहिजे आणि जिल्ह्याचा खासदार जर लोकसभेमध्ये गेला तर या राजवाडीचा आवाज लोकसभेच्या पटलावर मांडला जाईल मित्रो. आणि राजवाडीचा आवाज लोकसभेच्या पटलावर ज्यावेळेस मांडला जाईल तेव्हा या देशामधली विकासाची गंगा हे राजवाडीपर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रो, भारतीय जनता पार्टीने या जिल्ह्याला पाच खासदार दिलेत. लोकसभेच्या माध्यमातून माननीय अशोकराव चव्हाण साहेब आहेत, राज्यसभेच्या माध्यमातून अशोकराव चव्हाण साहेबाला राज्यसभेवर घेतलेला आहे. दुसरे खासदार आपले गोपछडे साहेब आहेत आणि किनवट, माहूर, हदगाव, हिमायतनगर या ठिकाणाहून आपला एक खासदार बाबुराव कदमांच्या नावाने निवडून जाणार आहे. दुसरा खा दुसरा खासदार आपला या ठिकाणी लोहा कंधार मधला म्हणजे शृंगारे साहेबांच्या नावाने निवडून जाणार आहे. आणि पाचवा खासदार हा आपला हक्काचा तुम्ही ज्यांना मतदान देऊन निवडून येणार आहात असे प्रतापराव पाटील चिखलीकर असणार आहेत. तेव्हा या पाच खासदारांचा आवाज लोकसभेमध्ये बुलंद होईल तेव्हा मोदी साहेबांना या राजवाडी राजवाडीसाठी, या नांदेड जिल्ह्यासाठी, या मराठवाड्यासाठी, या महाराष्ट्रासाठी विकासाची गंगा हे तुमच्या बाजूनं सोडावीच लागेल मित्र. तेव्हा या खासदारांना पाठबळ देण्यासाठी म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व देशात राज्याचे शीर्ष भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की मराठवाड्याचा भारतीय जनता पार्टीचा या नंतरचा नेता जर कोणी असेल तर ते अशोक चव्हाण साहेब आहेत. आणि अशोक चव्हाण साहेब जर मराठवाड्याचे नेते असतील तर त्यांच्या मतदारसंघातून या ठिकाणी नांदेडचा खासदार मोठ्या संख्येनं या ठिकाणी निवडून जाणं गरजेचं आहे मित्रो. तर नांदेडचा खासदार मोठ्या मताधिक्याने निवडून गेला तर आपले साहेब हे मंत्री होणार आहेत केंद्रामध्ये आणि जेव्हा केंद्रात मंत्री होतील तेव्हा राजवाडीच्या लोकांना आतापर्यंत जे आमच्या हरीनं घराणे मांडले ती घराणं मांडण्याची वेळ भविष्यात येणार नाही. आपण साहेबांच्या हाताला धरून या राजवाडीच्या विकासासाठी आपण भरघोस निधी आपण उपलब्ध करून घेऊया अशा प्रकारचा.